खूप पाऊस झाला आणि बघा दुसऱ्या दिवशी एकादशीच्या आदल्या दिवशी.
पाणी कमी असलं तर काढून द्यायला लागतं.
मावशी गाणं म्हणते.
हम्म.
रात्री भजन पाठ करीत होता मी.
केला
हो, तीन भजन पाठ केले रात्री.
केला पुन्हा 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 केला पुन्हा पुन्हा केला.
हा? काय ग? तुला मग आता आपण लावता मग गाणं.
उषा प्रयत्न करते.
वाचू वाचू.
बोल बोल मावशी.
दम लागतो किती?
लिंगडीच्या गाठ्या काठ्या काय.
दम किती लागतो?
आज हे पूर्ण करायचं आहे. आजचा दुसरा दिवस आहे, दुसरा. हे पूर्ण करायचंय, मग ब्रेक घेणार. पाणी बघा केवढं साठलंय.
पुन्हा
पर नारळाचा ज्यूस आणि चहा.
खापरोळ्या आणि कसला ब्रेकफास्ट आहे?
खापरोळ्या. गोड ज्यूस मध्ये खायच्या त्या. गोड करू नका काय.
पाणी होता बलीची बायको.
बलीची बायको कधी तशी पाणी होत जरा.
ते दाखवलं तुम्हाला.
मावशी म्हणजे ना कॉमेडी क्वीन आहे.
हो हो, ती पण पाणी वाटायला लागली ती. ती तुम्हाला दाखवलं पाणी होतं ती.
म्हणजे आम्हाला काय गोड लागतं काय नाही.
हे आमचे नेहमीचे मेंबर्स आहेत लावणीचे. पंडित, पंडिताई, माई, उर्मिला आणि मावशी. हात वर करा मावशी. हाय. आणि ते एक भाऊ आहेत.
तुम्ही पण मुद्दर हात वर करा.
रेग्युलर आमची रेग्युलर गँग.
अगं परमिटंट झाली सगळी अशी म्हणा.
परमनंट, हा परमनंट गँग.
हो, परमनंट झाली.
गँगचे सरदार नाही आलेत आज, येणार होते, आज येणार होते.
हो, अजून ते शाळेत गेले, शाळेत गेले.
नाही, आज शाळेत गेले का?
हो.
अहो शनिवार.
सुट्टी ना?
ते आमचा सर नाही आला.
हे आमची लावणी झाली आहे, लावणी सगळी पूर्ण झाली आणि ट्रॅक्टरचं काम पण झालं. आणि ट्रॅक्टर आण रिटर्न आणत असताना घरी बघा इथे फसलाय. तर कसं काढायचं ते चाललंय. बंद करायला सांगू पाणी?
नको.
दोघं दोघं तिघं तिघं आता सगळं तेच प्रयत्न करतायत काढण्यासाठी. असं सगळं आहे शेतीमध्ये, हे असे सगळे प्रॉब्लेम येत असतात.
इकडे पण पाणी आहे, तिकडे पण पाणी आहे.
थांब.
वर जरा.
शेतीचं काम हे एका माणसाचं काम नाहीये. गवत केवढं अडकलंय ना,
ते गवत होतं ना सगळं, तिने उलट लावलेलं ना, त्यामुळे गवत सर्व पॅक झालं ते.
गवताचा त्रास आहे. हे बघ खालचं तर पाणी कमीच होत नाहीये. आऊ थांब,
इथे इथे मारा जरा, इथे इथे इथं पाणी मारा.
दाबून, हात दाबून, हात हात दाबून.
तो त्याला त्याला त्याच्या अंगावर जात. खाली ढकल, खाली ढकल, खाली ढकल. हा,
हा इथे मारा.
हा आपला इंजिनियर आहे हा, <laughs> वसईचा इंजिनियर.
ही फळी आहे ना, ही ही फळी आता ह्याच्या खाली टाकायला हवी. असा तुकडा आहे काय प्रणव बघ का फळीचा असा छोटा तुकडा इथं चढवला असतो वर.
नाही नाही, असं काही नाही. थांबा थांब.
आता तिकडचं हे करूया. हा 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 काढ हो जरा.
खाली ढकला, खाली ढकला.
ते हे कुठे गेलं का? कोयती, कोयतीने काढताना प्रणवकडे आहे कोयती.
नाही, इथं व्हायला दिली प्रणवकडे दिली होती. मारा पाणी मारा, असं निघेल बघा ते. माती निघाली ना.
एवढं गवत छान, बापरे. एकदाचीच आमची गाडी फसली होती तिकडे. कसं काढलं ते काठी घालून अशी खाली असं वरती केली गाडी. आणि आम्हाला निघायचं होतं मुंबईसाठी, पण गाडी फसली.
प्रणव प्रणव हे काय करूया, हे टाकं काढूया, टायर टायर जोडूया आणि नेऊया वर.
नाही, हे बघा ते.
टायर नाही झाली
नाही नाही त्याने दगड आणलाय तो बघा.
मला, टायर टायर नाही झाली, टायर नाही झाली.
नको परत आणि अडकले तर.
हा टायर आहे ना, टायर इथंच टायर जोडूया आणि मग
हा,
ए टायर देशील का?
टायर नाही जाईल.
टायर
त्याच्यावर फळीवर नाही चढणार तो टायर. दगड असल्याने हे थोडी तरी पण चालेल.
बंद करायला सांगू?
हा,
हा आधी आता बंद करा.
आणि ला हे बंद कर पाणी. रेड वाला बटन दाबा. ए थांब थांब, तू नको जाऊ.
त्यांनी एकच हे अडकवलं ते पूर्ण पिन लावत नाहीत ते. तू लावले
तर हे चाक लावून काढायचा प्रयत्न करतात.
दोन हाताने पुढचा आहे ना तो जरा मोठा करायला लागेल.
एकदम आतमध्ये घाल काय
पकड लागेल का त्याला?
ते. इकडे बघ, तिकडे जाळीवर हुक आहे तो आण.
हुक असतो ना, हुक जरा
तो बघ जाळीवरचा हुक आण.
हा या बाहेरचा.
निघाला
पाठी टाक, पाठी टाक.
तू खाली ठेव.
लांबवाले घे, लांबवाले. बाजू उठ. तू बाजू उठ ना.
अरे
हलवता का हलवता थोडासा अडकव एक पहिला
करा.
चलो राजू,
पुढे यायला
येस.
थांबा थांबा, अरे तो ना का
हा, इथे राहू दे ना,
एवढंच नाही आणि तिथे घ्यायला जागाच नाही.
परत पाण्याने धुवा लागेल.
धुवायला नाही काय
धुवून ठेवा.
पाण्यातून जाईल ना का?
स्वच्छ पण झाला.
हा, धुवा जरा, धुवा पाण्यात धुवा.
चला, जसा आमचा आता गरीब पोचला. आता पुढच्या वर्षी वापरणार आम्ही किंवा कडधान्य करताना.
ऊस तोडलं की
आमची पूर्ण लावणी झालेली आहे. तर हा शेवटचा आहे. हे झाले की संपली आमची. दोन दिवसात आमची लावणी लावून झाली, तरवा काढून आणि लावणी लावून.
अगं ते घाटावरची लोक अशी दात खेचून खेचून काढतात.
आता हे आपल्याला इथे बंद करावं लागेल ना, पाणी जा जाणार ते. हो,
काय कर केलं की जसं हे करायला पाहिजे ना, सिमेंट कॉन्क्रीट.
कुठे? हां,
पाणी कमी होत नाही एवढं.
हे ना, हे कमीच होत नाही, सकाळपासून असंच आहे. थोडंसं कमी झालं असेल.
केळीला बांधा का बोच्याला लावाय का ठाऊ?
वाकडा लावलाय काय तो तिकडा लावला.
वाकडा लावला तर सरळ होतो.
बाजूला बाजूला बाजू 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 दिव्या.
हे त्याला घे बाजूला.
काय?
प्रियाला आणतेस ना?
काय?
हे घे.
तुमचा ऊस चांगला आहे.
हम्म.
आता आमचा हे ब्रेकफास्ट टी ब्रेक चाललाय.
हो आजी, काढू नका.
हे मस्त सँडविच केलंय बघा,
याच्यात लावता येईल.
झटपट सँडविच. तर आमचं लावणी पण पूर्ण झाली आहे. Thanks सगळ्यांना. Thanks master, thanks Pranav.
प्रणवच्या नावाच
हे आपला इंजिनियर पण आला आपल्या लावणी करायला.
नावाच आहे प्रणव.
काय?
चला घ्या लवकर लवकर चला. चहा चहा हा चहा पण आहे इथे.
एक घे.
काय?
तीन तीन सहा सात आठ.
फायनली आमची लावणी कंप्लीट झाली दोन दिवसात.
तीन तीन सहा सात आठ. अगं आहे बरोबर.
आणि त्या दोघी तिकडे आहेत बघ.
आता बघायला नको, दोन तीन महिने काय करायचं नाही.
कोण? हा मग पेला घे ना तू, तोपर्यंत होईल असं कर.
एकदम दिवाळीच्या नंतर भात कापणी येईल मग. चला बाय, सी you.